शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी नितीन आहेर तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सरसे असं स्वागत करतो. आजचा विषय असा आहे का टमाटी बिगर पेपरवर करायची का अशी का पेपरवर करायची. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, आज हा सव्वीस सत्तावीस दिवसाचा प्लॉट आहे, सत्तावीस दिवसाचा प्लॉट आहे. आणि टमाटीची जर परिस्थिती पाहिली तर एकदम चांगली आहे. कुठल्याही प्रकारची तिला रोगाला बळी नाही आहे किंवा कशाला काहीच कुठल्याही प्रकारची तिला अडचण नाही आहे. दीड एकरचा प्लॉट आहे. आता कॅमेरा जर राहिला कोणी नाही, नाही तुम्हाला असं पूर्ण असा व्ह्यू दाखवला असता. आता कॅमेरा एका टोकराला उभा करून दिले आपण पदशीर. आणि तुम्ही माझ्या पाठी आता हे झाडाचं तुम्ही फुटवे पाहू शकता, एक दोन तीन, याहून चार, इकडून पाच अशी फुटवे आहे. याला आतापर्यंत दोन निंदण्या केल्या आणि चार फवारण्या करेल. आणि त्या काही खूपच भारी असं चांगलं तर मॉलिकॉल वापरेल असं काहीच नाही. आपल्या चाटीमॅटी टामटूम असे पावडरी मारेल आणि खूपच लय पेपर टाकला म्हणजे खूपच लय भारी शेती होती. हे डोक्यातून काढून टाका तुम्ही. पावसाळ्यामध्ये वापसा कंडिशन जमीन पाहिजे आणि वापसा कंडिशन जर जमीन असली तर तांबाटी खूप चांगली होती. हे तुमच्या डोक्यात आता सध्या मार्केटमध्ये मिटिंगा चालू आहे. मिटिंग अशा चालू आहे का शेतकऱ्याच्या खिशातून पैसे काढायचे कसे. मग मिटिंग मिटिंगमध्ये मुद्दे ठरत्या, मग ग्रुप तयार होतो. बरं पावसाळ्याच्या तोंडीच सगळे येत्या. जसं शिदीड कसा, आता शिदीड आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी चांगला आहे, शिदीड म्हणजे गांडूळ, पण हे वेगळे शिदडी, हे मार्केटमधले शिदीड, हे मार्केटमधले शिदीड आपल्या शेतकऱ्याच्या खिशातून कसा पैसा काढायचा हे त्यांच्या मिटिंगा ठरत्या. आलं का लक्षात तुमच्या? या मिटिंगा अशा ठरत्या का शेतकरी हा खूप चतुर आहे. आपल्याला मी आता आमचे आहेच कोणी ना कोणी लागेबंदे म्हणून आम्हा मी तुमच्यासमोर शेअर करू राहिलो. शेतकरी हा खूप चतुर आहे, खूप चतुर कोल्हा आहे. आपल्याला वाटेल ते नाव ठेवते. हे हे जे सरकारसोबत कनेक्टमध्ये राहत्या, सरकारचा यांना वरद हस्त आहे या कंपन्यांना, या खाजगी कंपन्यांना, कारण की यांच्याकडून त्यांना पैसे भेटतात. या तुम्ही आता पाहिलंच असेल कशा सिगरेट उडतो कशा बॅगाच्या बॅगा पैसे राहते त्यांच्याकडे. आपल्याकडं काच्या बॅगा आणि काचे पैसे आणि काचं काय, आपलं चाललंय चाललंय राटा नुसता कामं करायचे आणि डोळे झाकून. आपल्याकडं कुणी येतं मस्त बॅग बिग अटकून येतं, इन बिन करून येतं, खिशाला पेन राहतो, भलाय मोठा मोबाईल राहतो आणि आपल्याला आला प्लॉटमध्ये आला, तुम्ही हे वापरा ते वापरा, दोन हजार कॅरेट निघतील, तीन हजार कॅरेट निघतील, एक एकरामध्ये चार हजार कॅरेटपर्यंत आमच्या मागच्या वर्षी आमच्या अमक्या अमक्या शेतकऱ्यानं काढले आणि तुम्ही त्यांच्या संग फोनवर तुम्ही बोलू शकता. आता आपण काय म्हणतो, नाही ते जर चार काढले त्यानं मग चार हजार काढले, आपण हजार कमी धरू, तीन हजार काढू, नाही तीन हजार पंचवीसशे तर कुठे गेले नाही, नाही पंचवीसशे एकरी तर दोन हजार कुठे गेले नाही. बरोबर हिशोब करून सांगा, त्या हिशोबात मध्ये सांगा, त्या करा ना, जाऊ द्या ना. तीनशे गुणिले दोन हजार करा हिशोब, आपण तर दोन न धरला, त्यांचे तीनशे गुणिले तीन हजार नऊ लाख रुपये होते. I I I जागेवर आपले स्वप्न. आणि मार्क ज्या टायमाला तांबट्याचा पहिला खोडा चालू होतो, सतरा अठरा खोड्या तांबट्याचा पार बोऱ्या वाजून जातो. आलं का तुमच्या लक्षात? मी आता कमी जास्त सतरा अठरा वर्षापासून तांबट्या करीतोय. आधी बिगर पेपरच्याच केल्या, त्याच्यानंतर लोकांना भरी घातलं, पेपरवर केल्या, भरी लोकांना नाही घातलं, आपल्या कंपन्यानं भरी घातलं. शहरामध्ये तुम्ही प्लॅस्टिक व बंदी, आणि इकडं जर आजूबाजूला सर्रास आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सर्रास मल्चिंग पेपरवर तांबाट्या करू राहिली. हां, जमिनीची धूप होऊ राहिली, जमीन नापीक होऊ राहिली. जमिनीची मल्चिंग पेपरनं काय होतं, जर मल्चिंग पेपर टाकला तुम्ही काय करता, एका दामा डी ए पी, निमुळ पेंट, सुपर फॉस्फेट, यारामेला काय टाकायचं ते आतार बातार पार खत एका दमात भरून देते. एकदा दमात भरलं तुम्हाला काय वाटतं, आपण टमाटे टाकली ऑटो मोडवर, जशी मोटर कशी लाईट आली का ऑटो मोडवर चालू होऊन जाते, त्याप्रमाणे टमाटे आपली बरोबर जेव्हा लागता लागता उडील. तसं नाही, एका खटी भरून दिलं तिची ती उचलील आणि तिची ती खाईल, असं नसतं होत. मग आपण काय करतो, तांबटी लावली कंपनीचा एखादा मस्त बॅग बिग घालून एखादा येतो, याला तुम्ही अमकी अमकी ड्रिचिंग द्या, ये ह्या आता मी कंपनीचे नावं घेत नाही. मग तुम्हाला जर वैयक्तिक कम मी आता कोणत्याच एखाद्या कंपनीचं नाव घेत नाही, नाही तर आताच कुठं चॅनल चालू व्हायच्या आधीच टाकठाय वाजून, त्याच्यापेक्षा सध्या नाव घेत नाही, नंतर जेव्हा रुटीनमध्ये आलो का नंतर नाव घेतो. सगळ्याचा पाहिजे. आता ही तुम्ही यामक्या अमक्या ड्रिचिंग करा, लोक हौशीनं ड्रिचिंग करत्या, वीस वीस लिटरचे शिकारी रपारप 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 पाच सहा ड्रिचिंगा फार बांधोस तो हागीच करते नाही. याला कुठल्याच प्रकारचं ड्रिचिंग करेल नाही, एक सुद्धा ड्रिचिंग करेल नाही. पण तुम्ही माझ्या पाठीमागं पहा, एकच नंबर प्लॉट आहे. आता आता एकदम दिसतो ना तुम्हाला. आता बसेल सरीमध्ये मस्त छोट्या ट्रॅक्टर आहे ना, भर लावून घेतली, निंदून घेतलं दोनदा, कुठलाच त्रास नाही, काय नाही. लय लोक दोन आणि चार हजार कॅरेट काढी त्यांना, आपण एकरी हजार बाराशे काढले ना खूप झाले. काय लय लयची आशा आणि जीवाची दुर्दशा नाही करायची. आपल्याला फक्त हजार कॅरेट नाही गेले गण झालं.